नमस्कार मित्रांनो, Nashik property mitra यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा property mitra vinayak आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे वन बी एच केचे तीन ते चार रिसेल आणि न्यू फ्लॅट मखमलाबाद रोड येथे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर सर्वप्रथम हा फ्लॅट बघतोय आपण, हा आहे रिसेल फ्लॅट. जवळपास चौदा वर्ष जुनी बिल्डिंग आहे, पण बिल्डिंग खूप छान मेंटेन केलेली आहे. वन बी एच के फ्लॅट आहे, पाचशे पन्नास स्क्वेअर फुटाचा, छान मेंटेन केलेला आहे. छोट्या फॅमिलीसाठी वन बी एच के बजेट असलेल्यांसाठी अतिशय चांगला फ्लॅट आहे. हॉलला सोबतच गॅलरीसुद्धा आहे. बऱ्याचशा वन बी एच के फ्लॅटमध्ये गॅलरी नसते, तर या ठिकाणी तुम्हाला तसं काही प्रॉब्लेम येणार नाही. किचनमध्ये तुम्हाला या ठिकाणी अटॅच टॉयलेट बाथरूम या ठिकाणी मिळणार आहे. कडप्प्याची रॅक बनवून दिलेली आहे. सेपरेट सेपरेट टॉयलेट आणि बाथरूम आहे. बाथरूमच्या वरती स्टोरेज स्पेस तुम्हाला या ठिकाणी आहे. आणि हा आहे तुमचा बेडरूम. सो अतिशय चांगले आणि योग्य अशा स्टँडर्ड साईजमध्ये बेडरूम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जवळपास दहा बाय अकरा साईज आहे बेडरूमची आणि बेडरूमला लॅपसुद्धा आहे. त्याखाली तुम्ही तुमचं वॉर्डरोब बनवू शकता. तर आता पाहू नवीन फ्लॅट, जो की आहे वन बी एच के साडेसतरा लाखामध्ये. तर ही जी किंमत आहे ही सर्व खर्चासह आहे मित्रांनो. अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट आहे. पाचशे पंच्याहत्तर स्क्वेअर फुटाचा नवीन फ्लॅट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या बिल्डिंगमध्ये तुम्हाला टू बी एच के फ्लॅटसुद्धा मिळतील. टू बी एच के फ्लॅटची किंमत बावीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे. So one B H K आहे पाचशे पंच्याहत्तर square foot, two B H K आहे जवळपास सातशे पन्नास square foot. Building under construction आहे. एक वर्षामध्ये म्हणजे जवळपास अंदाजे पुढच्या मे जूनमध्ये तुम्हाला याचा ताबा मिळेल. चौथा स्लॅब आत्ता पडलेला आहे. बांधकाम जवळपास विटांचं बांधकाम जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण होत आलेलं आहे. तर याचं लोकेशन असं आहे, अनुसया नगर म्हणजे पवारमळा, पवार पवारमळ्यामध्ये तुम्हाला हे प्रोजेक्ट बघायला मिळेल. त्यातल्या त्यात मखमलाबाद आणि आर टी ओचा जो पंधरा मीटरचा लिंक रोड आहे त्या रोडपासून फक्त पन्नास मीटर अंतर असलेला हा प्रोजेक्ट. तर हा तुमचा रस्ता त्या ठिकाणी कनेक्ट होणारा रस्ता आहे.
पंधरा मीटर रस्त्याला. तो अजून एक सुंदर फ्लॅट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तो फ्लॅट आहे राजमाता मंगल कार्यालयाजवळ. या फ्लॅटची किंमत आहे अठरा लाख रुपये. अठरा लाखामध्ये तुम्हाला मिळणार आहे वन बी एच के सहाशे पंचेचाळीस स्क्वेअर फूटचा फ्लॅट. शिवाय अतिशय सुंदर असं पी ओ पी या ठिकाणी केलेलं आहे. सुंदर असं घर त्यांनी मेंटेन ठेवलेलं आहे. बिल्डिंग बऱ्यापैकी जुनी आहे, जवळपास बावीस वर्ष जुनी असलेली ही बिल्डिंग आहे. आणि तुम्हाला दुसऱ्या मजल्यावर हा फ्लॅट बघायला मिळणार आहे. एक बेडरूम, हॉल, किचन आणि अतिशय सुंदर असा टेरेस या फ्लॅटला मिळणार आहे. कलर कॉम्बिनेशनसुद्धा छान या ठिकाणी यूज केलेला आहे. तुम्हाला बरेच दिवस या ठिकाणी कलर करण्याची गरज पडणार नाही. बिल्डिंग जुनी आहे, बिल्डिंगमध्ये फक्त आठच फ्लॅट आहे. टॉयलेट आणि बाथरूम या ठिकाणी सेपरेट सेपरेट तुम्हाला बघायला मिळतील. अतिशय सुंदर असा मेंटेन ठेवलेला हा आपण फ्लॅट तुम्हाला इथे बघायला मिळेल. सो किचनमध्ये तुम्हाला इथे ट्रॉलीज, किचन ट्रॉलीज त्यांनी ऑलरेडी बनवलेल्या आहेत. किचन कव्हरअप केलेलं आहे, किचनच्या ट्रॉलीज कव्हरअप केलेल्या आहेत. या ठिकाणी वरती लॅम्पसुद्धा त्यांनी फर्निचरने पॅक केलेला आहे. सो पुढे येतो आपण आपल्या प्रशस्त अशा बेडरूममध्ये. किंग साईजचा बेड बसल्यानंतर किती स्पेशियस जागा या ठिकाणी आहे. त्यातल्या त्यात फर्निचरसुद्धा या ठिकाणी आहे. फर्निचरसुद्धा चांगलं चांगल्या क्वालिटीचं बनवलेलं आहे. सो इथे बघा, ही रूम साईजसुद्धा तुम्हाला आवडेल. असा मेंटेन ठेवलेला असा सुंदर असा हा फ्लॅट तुम्हाला बघायला मिळणार आहे राजमाता मंगल कार्यालयाजवळ, मेरी रासबिहारी लिंक रोडवर. तुम्हाला जर वन बी एच केचा बजेट असेल तुमचा अठरा लाखापर्यंत, तर हा अठरा ते वीस लाखापर्यंत, तर हा फ्लॅट आहे तुम्हाला अठरा लाखाचा. आणि प्लस तुम्हाला बेनिफिट म्हणजे एवढा मोठा टेरेस तुम्हाला या ठिकाणी वापरायला मिळणार आहे. जवळपास एकशे पंचेचाळीस सॉरी एकशे पासष्ट स्क्वेअर फुटाचा हा टेरेस आहे. तर अजून एक सुंदर फ्लॅट आहे, तो आहे मखमलाबाद रोड. मखमलाबाद रोड येथे शरदचंद्र पवार मार्केटच्या मागे. हा सुद्धा बऱ्यापैकी फर्निचर असलेला फ्लॅट आहे. पूर्णपणे फर्निचर तयार आहे. जसे की तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल टी व्ही युनिट. त्यानंतर आपण येतोय किचनमध्ये. किचनमध्ये सुद्धा किचन ट्रॉली, हा सुद्धा फ्लॅट अतिशय सुंदर बनवलेला आहे. One B H K flat आहे. छोट्या फॅमिलीसाठी अतिशय सुंदर फ्लॅट तुम्हाला हा बघायला मिळेल. त्यानंतर हा येतो आहे बेडरूम. बेडरूमला गॅलरी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. ती गॅलरीसुद्धा पॅक केलेली आहे. पूर्ण स्लायडिंग डोअर त्या ठिकाणी बसवून ती गॅलरी पॅक केलेली आहे. सो असे हे चार फ्लॅट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळत आहेत मित्रांनो. व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबर्सवर संपर्क करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू.